सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त यंदा 65,000 वृक्ष लागवड आणि संवर्धनाचा संकल्प करण्यात आला आहे.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून यंदा 65,000 वृक्ष लागवड आणि संवर्धनाचा संकल्प त्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी केला आहे. या संकल्पांतर्गत वृक्षतोडीमुळं उजाड झालेल्या टेकड्यांवर औषधी वनस्पतींसह पर्यावरण संवर्धनात महत्त्वाचे ठरणारे वड, चिंच, पिंपळ, कडुनिंब, जांभूळ, बेल, अर्जुन, शिवण, बहावा, बकुळ, कदंब, करंज, करमळ, बेहडा, हिरडा, कांचन, आपटा, शेंद्री, वारस, काळाखुडा, मेहंदी, पांगारा, भोकर, धामण, महारुख, मोह, बिबा, दातरंग, खैर, तिसळ, खरोटी, नाना, उंबर यासह विविध दुर्मिळ प्रजातींच्या झाडांची लागवड करण्यात येणार आहे. या संकल्पाचा शुभारंभ कोथरूडमधील म्हातोबा आणि महात्मा टेकडी तसंच पाषाण तलाव परिसरात वृक्ष लागवडीनं करण्यात आला. तसंच कसब्यातील वर्तक उद्यान इथंही वृक्ष लागवड आणि रोपांचं वाटप करण्यात आलं. अमरावती जिल्ह्यात 5500 वृक्षांचं रोपण करण्यात आलं. कोल्हापुरात शेंडा पार्क इथं वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. तर सोलापूरमध्ये 15 जूनपासून हा संकल्प कार्यवाहीत येणार आहे. कोथरूडमध्ये पहिल्या टप्प्यात 6500 वृक्ष लागवड करून संवर्धनाचं नियोजन करण्यात आलं.